नमस्कार, मी निलेश जिंगाडे, प्रभात न्यूज या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत करत आहेत. आज आपण आहोत बार्शी शहरामधील सांस्कृतिक वास्तू असणारे यशवंतराव चव्हाण सांस्कृतिक भवन येथे. आपण येथे येण्याचं कारण काय आहे? कारण बार्शी येथील ही सांस्कृतिक भवन ही सर्व कलाकारांसाठी मा- माहेरघर आहे. पण याची दयनीय अवस्था पाहता आपण माझ्या मागं पाहू शकता की हे फायर इक्विपमेंट आहे. ह्याची अवस्था दयनीय आहे. समजा अनुदाहोदानं येथे कुठे आग लागली, काय झाले असता याचं कोणत्याही प्रकारची सामुग्री ही इथं दिसत नाही. दुसरी गोष्ट, इथं दारू पिऊन पिण- पिणाऱ्यांची संख्या दिसून येते, बसणाऱ्यांची संख्या दिसून येते. इथं दारू पिऊन बसणारे, झोपणारे दिसून येतात. त्याचप्रमाणे ह्या बा ह्या अं, बा सांस्कृतिक भवनला जी संरक्षण भिंत आहे त्याचीही दयनीय अवस्था झालेली आहे, तेही पडलेले आहे, दुर दुरावस्थेत आहेत. मागं सांस्कृतिक भवनाच्या मागं दा कचऱ्याचं साम्राज्य आहे, द- कचऱ्याचं साम्राज्य आहे. आणि ह्याच्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या सा ह्या भ- भवनाच्या सर्व खिडक्यांच्या काचा तुटलेल्या आहेत. तरीही या ठिकाणी उद्या एखादी अनुचित घटना घडली असता तर त्याला जबाबदार कोण? आग लागली असता, हे झालं असता, ह्याला जबाबदार कोण? आणि याकडे मुख्याधिकारी बार्शी नगरपालिकेचे लक्ष देतील का? संबंधित बा विभागाचे संबंधित अधिकारी, विभागीय अधिकारी यांनी आतापर्यंत ह्या कोणत्या कोणत्या ह्याचे ऑडिट केलेले आहे याची माहिती जनतेला देतील का? जर ते झाले असेल तर मग ह्याची दयनीय अवस्था आता आता अशी का? हे ब- एक ना अनेक प्रश्न असे उत्पन्न झालेले आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये ह्या ब ह्याबद्दल तीव्र संताप आहे. कलाकारांमध्ये सुद्धा ह्याबद्दल तीव्र संताप आहे. आम्हाला ह्या आसपासतील प्रशासकीय ह्यातील नागरिकांनी कळवले असता आम्ही खास बार्शी शहरातील ही सांस्कृतिक असणारी वास्तू याचे वृत्तांक केले असता आपण या व्हिडिओमध्ये कॅप्चर केलेले आहेत. आम्ही आ- पाहणी केली असता ह्या गोष्टी इथे निदर्शनास आलेल्या आहेत. तरीही बार्शी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी याकडे लक्ष देतील का? याकडे सर्व बार्शी नगरांचे ल- लक्ष लागून राहिले. नमस्कार.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Audio Jungle. Audio Jungle.